नमस्कार, मी मदन लामगे. दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी चितेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, श्री शिवाजी सातभाई यांच्या कोथिंबीर आणि कांद्याच्या प्लॉटला पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. तर त्यांनी प्रकाश चव्हाणके यांच्या माध्यमातून इन्फ्लक्स विश्वास ठेवून आपली कोणती कोणती उत्पादने वापरली आणि त्यापासून त्यांना काय काय फायदा झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब नमस्कार, आपलं पूर्ण नाव?
शिवाजी नामदेव सातभाई.
चितेगाव, निफाडमध्ये येतं.
चितेगाव. हो, नेपाळ.
साधारण आपण सुपर कॉप आणि ऑलराऊंडर ही उत्पादने खरेदी केली आणि स्प्रे किती झाले आपले?
हो. एकच स्प्रे झाला सर.
कोथिंबीरीला एक स्प्रे झाला.
कोथिंबीरला एकच स्प्रे झाला.
स्प्रे हां, कांद्यांना पण एक झाला.
कांद्याला एकच झाला. हो.
स्प्रे करण्या अगोदर कोथिंबीरीची
हाईट कमी होती.
हाईट कमी होती, काळोखी,
कमी होती, काळोखी कमी होती. ते मारल्यापासून कोथिंबीरला काळोखी आणि चकाकी,
वाढ पण चांगली झाली.
वाढ पण खूप चांगल्या प्रमाणात झालेली त्याची आणि खूप चांगले रिझल्ट आहे.
आज नेमके काढण्यासाठी माणसं पण आलेली,
माणसं पण आलेली आहे. आज जागेवर देऊन टाकलेली आहे ती.
जागेवर व्यापारी.
हो, जागेवर दिलेली.
तर आणि कोथिंबीरी बरोबर आपण कांद्यांना पण स्प्रे घेतला, तर कांद्यांमध्ये पण आपल्याला छान
कांद्याला स्प्रे घेतलेला आहे. खूप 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 भरपूर काळोखी आणि एकदम पातीचा वाढ पण चांगली झालेली आणि चांगला कलर आलेला आहे.
काळोखी वगैरे, पातींची संख्या, अच्छा, तर आपल्याला जो फायदा झाला कोथिंबीर आणि कांद्यासाठी तरी बघून आपण समाधानी आहात.
कांदे खूप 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 समाधानी.
Thank you, आभारी.